ही ब्रेड टोस्टची रेसिपी अगदी कमी वेळेत, झटपट आणि कमी तेलामध्ये बनते. ब्रेकफास्टसाठी उत्तम असा पर्याय. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक कापलेली मिरची ॲड केलेली आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धने पावडर. शेवटी यामध्ये मी पाव चमचा जिरे ॲड केलेले आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी पातळही असं बॅटर बनवायचे नाही. या कन्सिस्टन्सीला आपले बॅटर तयार झाले पाहिजे. आता मी ब्रेड असे त्रिकोणी कट करून घेणार आहे, याच्यामुळे ते दिसायला छान दिसते. इथे कढई छान तापलेली आहे. यामध्ये मी 1 टेबलस्पून ऑइल ॲड करून घेते. तेल थोडे गरम झाले की आपण या बनवलेल्या बेसनच्या बॅटरमध्ये ब्रेड घालून लगेचच त्याला तव्यामध्ये ॲड करायचे आहे. जर बेसनच्या बॅटरमध्ये आपला ब्रेड 1-2 मिनटं जरी राहिला तरी तो तुटू शकतो, त्यामुळे बॅटरमध्ये बुडवला की लगेच आपण तो पॅनमध्ये ठेवून द्यायचा आहे. याला छान लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. एखाद मिनटाने आपण हा पलटून घेऊ शकतो. लगेचच पलटल्यावर पीठ खाली पॅनला चिटकू शकते. मुलांना शाळेत ब्रेकफास्टच्या डब्यासाठी हे एक उत्तम पर्याय आहे, कारण हा झटपट होतो आणि कमी ऑइलमध्ये होतो. तुम्ही व्हाईट ब्रेडच्या ऐवजी ब्राऊन ब्रेड घेतला तर अगदीच हेल्दी. इथे हा टोस्ट मला बनवायला 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. याला बारीक गॅसवर छान असं मी बनवून घेतलेलं आहे. इतर ब्रेडही मी अशाच पद्धतीने बनवून घेते. तर अशा पद्धतीने अगदी कमी तेलामध्ये आपला हा ब्रेड टोस्टचा नाश्ता रेडी झालेला आहे. अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.